कोल्हापूरचे युवराज आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष संभाजीराजे छत्रपतींनी भारतीय पुरातत्व विभाग आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहित रायगडावरील वाघ्या श्वानाचं स्मारक हटवण्याची मागणी केली आहे. आता वाघ्या श्वानाचं स्मारक हटवण्यासंदर्भात पहिल्यांदा मागणी केली जाते का? तर अर्थात नाही. यापूर्वी दोन हजार बाराच्या एप्रिल महिन्यात संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांनी यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. त्यानंतर एक ऑगस्ट रोजी जाऊन ब्रिगेडच्या सत्तर ते पंच्याहत्तर कार्यकर्त्यांनी वाघ्या श्वानाच्या स्मारकावरील मूर्ती तोडली होती. त्याशिवाय गेल्या दोन वर्षापूर्वी इतिहासकार इंद्रजित सावंतांनी देखील वाघ्या श्वान हे काल्पनिक पात्र आहे, त्याचा कोणताही ऐतिहासिक दस्तावेज उपलब्ध नाहीये असं म्हणत ते स्मारक काढण्याची मागणी केलेली. पण सत्य काय? खरंच वाघ्या श्वान काल्पनिक होता? त्याचं स्मारक उभारण्यामागचा किस्सा काय? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात महाराष्ट्र भूमी. आता वाघ्या श्वानाचा सर्वात आधी लिखित उल्लेख आपल्याला ची ग गोगाटे यांच्या महाराष्ट्र देशातील किल्ले या पुस्तकात आढळतो. त्यात लिहिल्याप्रमाणे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर महलापासून ते दहनभूमीपर्यंत त्यांची अंत्ययात्रा निघाली. या अंत्ययात्रेत एक वाघ्या नावाचं श्वान देखील सहभागी होतं. आता हे श्वान महाराजांनी पाळलेलं असल्यामुळं त्याला महाराजांचा लळा होता. महाराजांचा देह हा पालखीतून दहनभूमीपर्यंत आणण्यात आला आणि अग्निदाव दिल्यानंतर जमलेल्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला. महाराजांची पालखी देखील रिकामी माघारी परतत होती. तेवढ्यात वाघ्याने पालखीत डोकावून पाहिलं तेव्हा त्याला पालखी रिकामी दिसली आणि तो तसाच धावत दहनभूमीकडे पळाला आणि महाराजांच्या चितेत उडी टाकून त्याने स्वतःला संपवलं. पुढे याच पुस्तकाचा आधार घेत राम गणेश गडकरी यांनी आपल्या राजसन्यास नाटकात हा किस्सा घेतलाय. तर लोकमान्य टिळकांनी पुण्यात शिवाजी महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी श्री शिवाजी स्मारक समिती स्थापन केली होती. या समितीने महाराजांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासोबतच वाघ्या श्वानाचं देखील स्मारक उभारलं आणि त्याच्यावर थोरल्या छत्रपतींचा आवडता कुत्रा वाघ्या हे समर्था घराचे श्वान खरोखरीच सर्वांनी मान देण्यासारखे होते. हा इमानी जीव आबासाहेबांना कधीही विसरत नसे. अखेर प्रभूचे शुभावसान झाल्याबरोबर या मुक्या इमानी जीवाने त्यांना स्वर्गापर्यंत सोबत केली. राजसन्यास नाटकाच्या या ओळी कोरल्यात. आजही रायगडावर गेल्यास आपल्याला महाराजांच्या समाधीच्या मागच्या बाजूने वाघ्या श्वानाचं स्मारक आणि त्याच्यावर या ओळी दिसतात. पण महत्वाची गोष्ट म्हणजे या वाघ्या श्वानाचा कोणताही ऐतिहासिक पुरावा सापडत नाही. शिवकालीन इतिहासाच्या अभ्यासासाठी महत्वाची मानली जाणारी सभासद बखरी देखील याबद्दल काहीही सांगत नाही. शिवाय शिवकाळातील एखाद्या पत्रात देखील वाघ्या श्वानाचा उल्लेख आपल्याला आढळतच नाही. तर केंद्रीय पुरातत्व विभागाकडे देखील या संदर्भात कोणताही पुरावा नाहीये.
पण बेलवाळची राणी मलम्मा उर्फ सावित्रीबाई देसाई यांच्या इतिहासात आपल्याला याचे काही पुरावे सापडतात. त्याचं झालं असं की इसवी सन सोळाशे अठ्याहत्तर साली छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय मोहीम हाती घेतली. त्यावेळी कर्नाटकात असलेल्या बेलवाळीवर मराठ्यांनी आक्रमण केलं. प्राध्यापक भीमराव पाटील यांनी लिहिलेल्या बेलवाळची वीर राणी मलम्मा या पुस्तकात आपल्याला मराठ्यांमध्ये आणि बेलवाळीच्या राजघराण्यामध्ये झालेला संघर्ष पाहायला मिळतो. बेलवाडीचा राजा ईश्वरप्पा आणि मराठ्यांचा सैन्यात घनघोर युद्ध झालं. या युद्धात ईश्वरप्पा जखमी झाले. त्यानंतर ईश्वरप्पाची पत्नी राणी मलम्माने सत्तावीस दिवस मराठा सैन्याशी युद्ध लढलं. मात्र शेवटी तिला जेरबंद केलं गेलं. पण जेव्हा ही बाब छत्रपती शिवरायांना कळाली तेव्हा त्यांनी मलम्माला तिचं राज्य परत केलं आणि तिला बहीण मानलं. त्यानंतर मलम्माने आपल्या राज्यात शिवरायांचे असंख्य शिल्प तयार केले. त्यातल्या एका चार फुटी शिल्पावर छत्रपती शिवराय हे घोड्यावर बसलेले आणि त्यांच्या पायाजवळ एक श्वान असल्याचं दिसतं. आता हे श्वान वाघ्या होतं की दुसरं एखादं, याबद्दल कोणताही पुरावा नाहीये. शिवाय या शिल्पामध्ये श्वानासोबत पक्षी आणि गाय देखील रेखाटलेले आहे. त्यामुळे देखील वाघ्यावर शंका उपस्थित केली जाते. तसंच काही इतिहासकार या शिल्पाला कलाकृतीप्रमाणे पाहतात. तर मोहिमेवर जाताना छत्रपती शिवराय आपल्यासोबत श्वान का घेऊन जातील, हा देखील एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जातो. मग वाघ्याचं स्मारक उभारण्यामागची गोष्ट काय? तर अशी एक दंतकथा आहे की टिळकांच्या अध्यक्षतेखाली एकोणीसशे पंचवीस साली श्री शिवाजी स्मारक समिती स्थापन झाली. या समितीमध्ये असणाऱ्या मंडळींनी विविध लोकांकडे जाऊन शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी निधी गोळा करण्याचं काम केलं होतं. यामध्ये एक तुकोजीराव होळकर महाराज देखील होते. मात्र तुकोजीराव महाराजांना वाटलं की आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकासाठी निधी दिला तर ब्रिटिश सरकार आपल्यावर नाराज होईल आणि त्यामुळे त्यांनी टिळकांच्या समितीला भेटण्यास सपशेल नकार दिला आणि त्यासाठी कारण सांगितलं की आपलं श्वान वारल्यामुळं आपण सुतकात आहोत. मात्र जेव्हा ही बाब समितीत असणाऱ्या चिंतामणी केळकर यांना कळाली की रायगडावर तुमच्या देखील श्वानाचं स्मारक उभारू, यानंतर तुकोजी महाराजांनी पाच हजार रुपयांचा निधी दिला. अर्थात ही फक्त एक दंतकथा आहे, याचा देखील कोणताही ऐतिहासिक पुरावा आपल्याला सापडत नाही. गोनी दांडेकर यांनी आपल्या शिवतीर्थ रायगडामध्ये याचा उल्लेख केलाय खरा, पण त्याला ऐतिहासिक म्हणता येणार नाही. तसंच या घटनेचं जर विश्लेषण करायचं झालं तर तुकोजीराव महाराज होळकर यांनी कृष्णराव अर्जुन केळुसकर यांनी लिहिलेलं छत्रपती शिवाजी महाराज हे पुस्तक स्वखर्चाने विकत घेत त्यावेळच्या सगळ्या ग्रंथालयात पाठवलं होतं. यासाठी त्यांना चोवीस हजार रुपयांचा खर्च लागला होता. की हे गोष्ट सिद्ध करतंय की छत्रपती शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी तुकोजीराव महाराजांना ब्रिटिश सरकारची कोणतीही अडचण आलेली नव्हती. त्यामुळे तुकोजीरावांबद्दल खोटी अफवा पसरवली गेली आहे. तर वाघ्या श्वानाबद्दल कोणताही ऐतिहासिक पुरावा मिळत नाहीये. त्यामुळे श्वानाचं स्मारक छत्रपतींच्या समाधीजवळ का असावं असा प्रश्न आहे. पण वाघ्या श्वानाच्या स्मारकाचा मुद्दा आताच का?
तर हे वाघ्या श्वानाचं स्मारक हे एकोणीसशे छत्तीस मध्ये उभारण्यात आलं होतं. त्यामुळे शंभर वर्ष पूर्ण होण्यापूर्वी ते हटवणं गरजेचं आहे, नाहीतर त्याला ऐतिहासिक वारसाचा दर्जा मिळेल आणि त्यानंतर हे स्मारक काढता येणार नाही. त्यामुळे त्याला आत्ताच हटवण्याची मागणी केली जाते. तर यावर तुमचं मत काय? तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.